पहिले कुठल्याही व्यक्तीचे पहिले गुरु कोण तर आई वडील, असे आपले बापू शाही रामहरी भाट पेठकर, ज्यांनी गणपती विमाने चिंचणीकर, शिवराम बाबूराव बोरगावकर अशा तमाशामध्ये दिवस काढले.
हो.
आता ते पंच्याऐंशी वर्षाचे झालेले आहेत, वय झाले तरी देखील हां
तरी पण यात हे महोत्सव आहे आपल्याला माहित होतं त्यांना आणि इथं यायचं होतं म्हणून त्यांनी एक दोन दिवसात अण्णांच्या जीवावर, गुलाब मामांच्या जीवावर एक कवन केलेलं आहे, एक छक्कड आहे. ती छक्कड या रसिकांना आम्ही सादर करून दाखवतो. वडिलांचं वय आमच्या पंच्याऐंशी आहे. हा वसंतराव जगताप पाटील अण्णा, हा हे सुद्धा यांनी
हा ह्यांच्या म्हणजे हा यांच्या आधारित म्हणजे आहे बापूंना.
हाय
हा बापू सांगतात.
आमचे वडील सांगतील.
बापू.
हॅलो बापू, आपण या बेल्याच्या तमाशा पंढरीमध्ये आलेलो आहोत आणि मग तुमचं काय म्हणणं आहे, जरा तुमचं जरा दाखवा की.
बेल्हे पंचक्रोशीतील लोकनाट्य रसिक बांधवानो, आता असू दे बंधनो, आजपर्यंत कुणी केलं नाही. कर गड्या कर, काय तर कर, नसल होत तर लवकर मार. माणसाला काही करता आलं पाहिजे. इकडे या महोत्सवाला यायचं ठरलं. मी आणि माझे मित्र बीडी चव्हाण, त्या सरांना मी मानसपुत्र मानलेला आहे. पंधरा दिवसात महाडिकांच्या लावणी लावणी लिहायला सुरुवात केली, लावणी पूर्ण झाली. बंधनो, पुण्यनगरी पुणे जिल्ह्यात दोन तीर्थक्षेत्र आहेत, देहू आणि आळंदी, जगप्रसिद्ध तीर्थक्षेत्र. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालाशी कळस. तसाच महाराष्ट्र तमाशा सृष्टीच्या महामंदिराचा कळस म्हणजे संगीत रत्न दत्ता महाडिक पुणे. आता ऐका त्या देवाची लावणी. हा आठवण होते मला स्वर्गीय महाडिक अण्णांची, संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकरांची, गान कोकिळा रसाळ गायकी महाडिक अण्णांची. कहाणी सांगतो दोन सोंगाड्यांची, कहाणी सांगतो दोन सोंगाड्याची, गुलाब बोरगावकर दत्ता महाडिक पुणेकरांची. देशात मन जिंकली तमाशा रसिकांची, गुलाब बोरगावकर दत्ता महाडिक पुणेकरांची, कुशल जोडी सरदार सोंगाड्याची. म्हणून महाराष्ट्रात गुढी उभा केली तमाशा फडाची. सुरुवात केली सुरुवात केली महाडिक अण्णांच्या पुण्यस्मरणाची. दृढ दृढ निष्ठा वसंत जगतापांनांची. साईनाथ ट्रस्ट मध्ये प्रतिमा दोन सोंगाड्याची, गुलाब बोरगावकर आणि दत्ता महाडिकची. देवा समान पूजा चाले, कृती निष्ठा वसंत जगतापांनांची, गुरु दत्ता महाडिक पुणेकरांची, गुरुसेवा वसंत जगतापांनांची. बंधूनो, माझ्या जगतापांनांनी इथं म्हटलेलं ऐकले मी प्रथमच, म्हणून एक ओळ टाकल्या पुढं त्यांचं ऐकून. गायकी वसंतांनांची जणू काय प्रतिमूर्ती दत्ता महाडिकची. आता एक कहाणी ऐका दत्ता महाडिकची. हाय हाय. कहाणी ऐका दत्ता महाडिकची, गुलाब दत्ता गुणी सोंगाड्याची. कहाणी ऐका दत्ता महाडिकची, गुलाब दत्ता गुणी सोंगाड्याची. बंधूनो, ज्या वेळेला संगीत रत्न दत्ता महाडिक अण्णांचं निधन झालं त्यावेळेला फार मोठं दुःख माझ्या तमाशा रसिकांना झालं. त्याहीपेक्षा मोठं दुःख तमाशा कलावंतांना झालं. मोठ्यात मोठं दुःख म्हणजे अनावर दुःख म्हणतात ते झालं माझ्या वसंत अण्णाला. ते कसं? दुःखात भिजली काया वसंत अण्णांची, दुःखात भिजली काया वसंत अण्णांची, छाया संपली गुणी कलावंतांची, कशी तोड झाली कल्पवृक्षाची, अनंतात विलीन झाली काया महाडिक अण्णांची.
चार नाही, दोन दोनच.
दुःखात काया भिजली वसंत अण्णांची, छाया संपली गुणी कलावंतांची, कशी तोड झाली कल्पवृक्षाची, अनंतात विलीन झाली काया महाडिक अण्णांची. जोडी फुटली दोन सोंगाड्याची, जोडी फुटली दोन सोंगाड्याची, गुलाब बोरगावकर दत्ता महाडिक पुणेकरांची, कैलासवासी चंद्रकांत ढवळपुरीकरांची. पाणी पाणी पाणी
पाणी पाजा, पाणी पाजा.
कैलासवासी चंद्रकांत ढवळपुरीकरांची, पांगारकर राधा किसन राहुरीकरांची, सोंगाड्या विष्णू तासकरांची आणि पात्रे गायकवाड माधवरावची, कैलासवासी भाऊ बापू नारायणगावकराची, कन्या रत्न गुणी विठाबाईची, खुडे बंधू सावळारामची, गान कोकिळा जनू केशरबाईची, स्वर्गीय गणपती माने चिंचणीकरांची, विनोद सम्राट गुलाब बोरगावकराची, जोडगोळी काळूबाळूची आणि पिता शिवा संभा कौलापूरकरांची, ब्रह्मलेखनी भाऊ फक्कडची, ब्रह्मलेखनी भाऊ फक्कडची, सातू हिरो कौलापूरकरांची, साहित्य रत्न अण्णा भाऊ साठ्यांची, जोडी पवळा पठ्ठे बापूरावची, शीघ्र कविरत्न बाबाजी पेडकरांची, आद्य लेखणी मौना बटा वगाची गुरु नाना रामचंद्र पाटील मोराळेकरांची, शिष्यमूर्ती कवी बाबाजी पेडकरांची, उमा बाबाजी पेड सावळजकरांची, जोडी सख्या मावळ भाच्याची, कैलासवासी जगताप पाटील पिंपळेकरांची, लेखक राजा पाटील कवटे महांकाळकरांची आठवण होते तुमच्या स्मृतीची. हाय आठवण होते तुमच्या स्मृतीची, स्वर्गीय कला रत्नांची आठवण होते तुमच्या स्मृतीची, स्वर्गीय कला रत्नांची. कानी ऐका दत्त महाडिकची गुलाब गुणी सोंगाड्यांची, कानी ऐका दत्त महाडिकची गुलाब दत्त गुणी सोंगाड्यांची. पंधरा दिवस झाले लिहून, आता शेवटचं चरण म्हणतो. शाहीर रामहरी भाट कवीची, कवी ओवी गाते महाडिकांनांची, कशी धाड पडली महाकाळाची, कशी धाड पडली महाकाळाची, मूर्ती नेली माझ्या संगीत रत्नाची, दुःखाची छाया पसरली, डोळे पाणावले, नैनी अश्रू तमाशा रसिकांची. महाडिकांना, स्वर्गीय महाडिकांना विनंती राम शाहीरची, आठवण येते तुमच्या कलागुणाची. आणि देवानो विनंती ऐका आम्हा कलावंतांची, पुनर्जन्म द्या मूर्ती पाहू द्या महाडिकांनाची. हा काय का तमाशा रसिकांची, हा काय का तमाशा रसिकांची, स्वप्नात येते मूर्ती या दत्ता महाडिकची. कवी केली मती मला बार्लेकर सरांची, तमाशा फळ कहाणी एका सोंगाड्याची.
प्रेमळ निर्मळ धरवळ, प्रेमळ निर्मळ दरवळ, हिरवळ वसंत ऋतूची, महाअनुभव आध्यात्मिक भक्ती पांडुरंगाची, भजनात दंग पार्लेकर गोडी हरिनामाची, रामशाहीर कवी लेखकाची, रामशाहीर कवी लेखकाची, मानस पुत्र बीडी चव्हाणची, मानस रामशाहीर कवी लेखकाची, मानस पुत्र बीडी चव्हाणची. आणि ऐका, अवघ्या पंधरा दिवसात त्या म्हाताऱ्या मेंदून लिहिलं, मी सांगायचं आणि सरांनी लिहायचं, आणि आणि किती मेंदू ठेवायचं हा प्रश्न आहे. आता ही दोन मुलं माझी सुभाषंबा आहेत, यांनी सुधारावं, चांगलं करावं. आणि महत्वाचा मुद्दा, एकोणीसशे त्र्याण्णव साली महाडिक अण्णांचा फड पंढरपूरला आला होता. त्यावेळेला मी सुभाषस्तंभाला घेऊन त्यांच्याजवळ गेलो. अण्णा, यांच्या पाठीवरून मायेचा हात फिरवा, त्यांना आशीर्वाद द्या. त्यावेळेला अण्णांनी सांगितलं, बाळानो तुम्ही अभ्यास करा, चांगले कलावंत होशील. हा शिचवानी.